कोल्हापुरातल्या गणपती आगमन मिरवणुकीची देखील चर्चा नेहमी होत असते. यंदा पोलिसांनी डीजेचा अतिरेक आणि लेझर लाईटचा वापर करू नका असं आवाहन केलं होतं. तरीही बऱ्याचशा गणेश मंडळांनी लेझरचा वापर केला होता. मात्र यातच या लेझरबाबत एक धक्कादायक घटना कोल्हापुरात घडली आहे. कोल्हापूरच्या उचगावचा रहिवासी असणारा एकवीस वर्षीय आदित्य बोडके हा उचगाव परिसरात मिरवणूक पाहायला गेला होता. मात्र यावेळी मिरवणुकीत असलेल्या लेझरमुळं त्याला एका डोळ्यानं अचानक अंधुक दिसू लागलं होतं. तसेच डोळ्यात जळजळही जाणवू लागली. त्यामुळं त्याला रुग्णालयात दाखल केल्यानंतर ही घटना समोर आली आहे.
माझा मुलगा आदित्य पांडुरंग बोडके, वय वर्षे एकवीस, गणपतीची मिरवणूक बघायला गेले असता लेझरच्या प्रखर प्रकाशाने उजवा डोळा अ, निकृष्ट झाल्यामुळे प्र- अ, पूर्ण दवाखान्यात दाखवल्यानंतर कळाले की डोळ्याला इजा झालेली आहे आणि परत आम्ही उपचार करून घरी आलो आणि परत आज आणि परत अ, दवाखान्यात दाखवायला जायचं आहे. पण अशा प्रकारचे बरेचसे होऊ शकतात, त्यामुळे प्रशासनाने याची एक दखल घेऊन लेझर हे पूर्णतः बंद करावे अशी एक माझ्याकडनं पालक म्हणून एक विनंती आहे.
लेझर किरणांचा मारा डोळ्यातील पातळ पडद्यावर झाल्यानं आदित्यच्या डोळ्यावर शस्त्रक्रिया करण्यात येणार असल्याचं नेत्ररोग तज्ज्ञांकडून सांगण्यात आलंय.
अ, जेव्हा त्याची तपासणी केली गेली असं आढळून आलं की त्या डोळ्याची नजर उजव्या डोळ्याची अगदी कमी होऊन साधारण एक फूट ते दोन फूट एवढंच त्याला दिसत होतं. पण डोळ्याची पूर्ण बाहुली मोठी करून जेव्हा पडदा चेक करण्यात आला त्यावेळेस असं आढळून आलं की त्या डोळ्याला पडद्याच्या जो मॅक्युला म्हणून जो आपण म्हणतो, म्हणजे डोळ्याचा जो सूक्ष्म भाग असतो त्याला भाजलं गेलं होतं आणि आतल्या रक्तवाहिन्या फुटल्यामुळे त्या लेझरच्या तीव्र प्रकाश झोतामुळे त्या रक्तवाहिन्या फुटल्या होत्या आणि त्याच्यामुळे तिथं ब्लिडिंग झालं होतं. आता ह्या ब्लिडिंगमुळे त्याला डोळ्यात एकदम अ, दिसायचं पण कमी झालं होतं आणि प्लस त्याला अ, जे काही दिसत होतं मध्ये एक काळा स्पॉट असा मोठा दिसायला सुरू झालेला होता. मिरवणूक बघताना जेव्हा हे लेझर त्यांच्या डोळ्यात जातात तेव्हा ते लेझर अतिशय तीव्र प्रमाणाचे असतात आणि त्याच्यामुळे डोळ्याचा पडदा जो अतिशय नाजूक आणि सूक्ष्म असतो तो भाजला जातो. भाजलं भाजून त्याच्या रक्तवाहिन्या फुटल्या जातात आणि रक्तस्राव होतो. हा जो रक्तस्राव असतो तो अशी अतिशय भीषण अशा प्रकारचा असतो आणि त्याच्यामुळे डोळ्याची दृष्टी जाऊ सुद्धा शकते. योग्य वेळेस उपचार केला तर आपण थोडीफार दृष्टी थोडीफार प्रमाणात प्र-, परत आणू शकतो, पण किती नजर परत येईल ह्याची गॅरंटी देता येत नाही.
दरम्यान कोल्हापुरातील राजारामपुरी परिसरात बंदोबस्तावर असणाऱ्या राजारामपुरी पोलीस ठाण्याचे हवालदार युवराज पाटील यांच्या डोळ्याला देखील लेझरमुळे इजा झाली आहे. तर पद्धतीच्या घटना यापुढे निघणाऱ्या मिरवणुकींच्या वेळी घडू नयेत यासाठी पोलिसांकडून कठोर पावलं उचलण्याची गरज सध्या निर्माण झाली आहे. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.